हाय गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर चला, आज आपण काय संध्याकाळच्या जेवणाला बनवणार आहे ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर चला जाणून घेऊया आपण काय बनवणार आहोत. तर मी इथं घेतलेलं आहे. सगळ्यात पहिलं तर आम्ही चहा गाळून घेत आहोत, काळा चहा पित आहोत. हे बघा, आमच्या मायलकाची जोडी कशी दिसतीये. हाय बघ, हाय.
हाय.
तर हा माझा मुलगा आहे. What is your name?
My name is Rohit.
तर हा माझा मुलगा आहे, याचं नाव आहे रोहित. कसं क्यूट दिसतोय की नाही माझ्यासारखा, सांगा जरा, गोलू मोलू. तर तसंच त्याला काम आहे, त्याला चहा खूप आवडतो संध्याकाळचा, तो त्यानेच बनवलाय. तर सांग जरा, चहामध्ये काय काय टाकले तू?
चायपत्ती, साखर आणि अद्रक, आणखीन पाणी.
बघा, आत्ता रनिंग आहे त्याला 9 स्टार्ट आहे, तरी हा घरात चहा बनवतो. आणि मी त्याचबरोबर इथं स्वयंपाकाची तयारी केलेली आहे. तर बघू शकता इथं, इकडं बघ. तर बघू शकता इथं मी चिकन घेतलेलं आहे. कमीत कमी पावशेरच्या वर, अर्धा किलो असेल. सॉरी, मला नाही माहिती हे कितीचं आहे, मी फक्त 100चं आणत असते. त्याचबरोबर मी इथं कांदा पण चिरून घेतलेला आहे. तर थोडंफार किचनवर राडा असेल तर माफी असावी असं मला वाटतं. तर आपण प्रोसेस काय करणार आहोत, तर इथं मी कमीत कमी यामध्ये सर्व काही मसाले, तर हे बघू शकता इथं मी चिकन घेतलं आहे. हे छानपैकी मी मुरत ठेवलेलं आहे मसाले घालून. आणि इथं मी छानपैकी कट कट करून कांदा घेतलेला आहे. वाटीने चहा पितो?
हा, आणि लई गोड चहा झालाय आज.
का?
काय माहिती.
साखर जास्त टाकले असेल. तूच बनवला ना चहा, मग तुझीच चुकी.
तुझं.
मी इथे कांदा पण फ्राय करून घेतलेला आहे, हे बघू शकता. थोडंसं तेल आणि हे फ्राय करून घ्यायचं. असं कडक वाजतो, हे बघू शकता, आवाज पण येत असेल तुम्हाला. तर हे असं कांदा फ्राय करून घ्यायचा आणि नंतर मग ह्यामध्ये मिक्स करायचं ॲड करून. हे बघू शकता, वाजते चांगलं. हे बघ, खडंग असं वाळलेलं आहे. हे फक्त दही टाकायचं बाकी आहे. आता हे मिक्स करून घेते. हे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि 5-10 मिनटं झाकून ठेवायचं. इथं आपण घेतलेलं आहे पाणी, पाण्यात टाकलेलं आहे मीठ आणि त्याचबरोबर आपण इथं एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, बघू शकता. त्याचबरोबर आपण इथं कुकर ठेवलेलं आहे. आपण कुकरमध्ये आता तेल टाकून घेणार आहोत. तर हे बघू शकता, तेल टाकून घेतलं आहे मी.
तर तेल टाकून घेतले. आता आपल्याला हे तेल तापूपर्यंत जे खडे मसाले असतात ते टाकायचे आहेत, पण माझ्याकडे अवेलेबल नाही आहेत म्हणून मी डायरेक्टली आपलं हे चिकन टाकून घेणार आहे. तर इथं मी चिकन तेलामध्ये टाकलेलं आहे, छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला इथं पाण्याला उकळी पण आलेली आहे, हे बघू शकता. तर आपल्याला हे तांदूळ त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत, हे बघू शकता. तर हे अर्धे कच्चे अर्धे हे होऊपर्यंत आपल्याला शिजून द्यायचे. इथे आपण टमाटर कट करून पण टाकणार आहोत वरून, हे बघू शकता मी वरून टाकलेलं आहे. चिकनला छानपैकी आपली म्हणजे परतून घेतले आपण, बघू शकता. तेल पण सुटलेलं आहे, याला पण झाकण लावून घेणार आहे. फायनल आपली प्रोसेस मी करून घेतलेली आहे. तर फायनल झाल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे रात्रीचं जेवण स्पेशली काय होतं. चला भेटूया. फायनल आपलं जेवायला तयार आहे. तर बघू शकता हे कसं बनले, तर हे बघू शकता. तर काय बनवले ते सांगा कमेंटद्वारे. तर चला भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हे बघू शकता, ताटात पण वाढून दाखवते पहिलं काय बनवले ते पण सांगा. कट कर.